या ठिकाणी जी सभा झाली त्याचा ग्रामीण भागातील मतदारांवर कशा प्रकारे परिणाम दिसून येईल?
शंभर टक्के सभा होतात या वातावरण निर्मितीसाठी होत असतात आणि आज या ठिकाणी राज्याचे लोकप्रिय आणि धडाडीचे उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबरीनं सार्वजनिक आरोग्य मंत्री तानाजीराव सावंत आणि इथले सगळेच आमदार, मग बबनदादा असतील, संजय मामा असतील, परिचारकजी असेल असतील, आमची रश्मी आणि त्याचबरोबरीने सगळे मान्यवर सदस्य या ठिकाणी होते आणि हे सगळी ताकद आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोदीजींच्या योजना घराघरामध्ये पोहोचल्या, सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी बदल झालाय. मी तर सगळ्या लोकसभेमध्ये जातीये आणि त्यावेळेला लोकांमध्ये असलेला उत्साह हा पाहायला मिळतोय आणि म्हणूनच जो नारा आहे की अब की बार चारसो पार, तो नक्कीच होईल हा मला विश्वास आहे.
आता अं, या ठिकाणी मोहिते पाटील हे निवडणुकीला सामोरे जात असताना ते लोकांना सांगत आहेत की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी लोकांची किंवा विकासाची कोणतीही कामे न केल्यामुळे मला या ठिकाणी जनतेतून बोलवून आल्यामुळे मी उभारलेलो.
खरं असं आहे की आधी खासदार होते त्यावेळेला त्यांनी काय कामं केली ते तुम्ही बघितलं आणि याच माढ्याच्या जनतेने त्यांचं पानिपत केलं, ते लोकसभेतही केलं, ते विधानसभेतही केलं आणि मागची पाच वर्ष रणजितसिंग निंबाळकर यांनी जे काम केलेलं आहे, मोदीजींच्या योजना घराघरामध्ये पोहोचवल्या आहेत आणि त्यामुळे कोण काय बोलतंय हे आमच्यासाठी महत्वाचं नाहीये, माढाची जनता जनार्दन काय बोलते हे आमच्यासाठी महत्वाचं आहे.
या या निवडणुकीतला हाय व्होल्टेज ड्रामा, म्हणजे हाय व्होल्टेज जो माहोल आहे की देवेंद्रजींच्या सभा असतील किंवा शरद पवार साहेबांच्या सभा असतील, कोण सरस होते?
कसं आहे, हाय व्होल्टेज हा तुमचा शब्द आहे, पण आमचे नेते आणि देवेंद्रजी, आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी बड्या बड्यांना चारसो चाळीस का झटका दिया है, त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये पण हेच तुम्हाला पाहायला मिळेल. विकास शेवटी भावनिक होऊन राजकारण होत नाही, विकास लागतो, डेव्हलपमेंट लागते. विकासाचं नाव भारतीय जनता पार्टी आहे, विकासाचं नाव नरेंद्रजी मोदी आहे आणि ज्या पद्धतीने देवेंद्रजींचा विकास रथ हा महाराष्ट्रामध्ये, देवेंद्रजी असतील, एकनाथराव शिंदे असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांचा जो महायुतीचा महारथ जो आहे विकासाचा, तो चौफेर आपल्याला धावताना दिसतोय.
Karmala तालुक्यातून
Dhavalsinh Mohite पाटील यांचा आज प्रवेश होईल का?
कोणाचा?
धवलसिंह मोहिते पाटील.
नाही, मला माहिती नाही.
Karmala तालुक्यातून जगताप गट, बागल गट आणि संजय शिंदे गट हे तिन्ही गट भाजपासोबत आहेत आणि माजी आमदार नारायणआबा पाटील यांचा काल राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश झालेला आहे. कशा प्रकारे तिथलं राजकारण किंवा मत मतांचं कसं राजकारण?
बघा, मी तुम्हाला एवढंच सांगते, हे सगळे दिग्गज आहेत, जनतेच्या सेवेत आहेत, जनतेच्या संपर्कात आहेत, त्यांनाही विकास हवाय म्हणून सगळे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीत सामील झालेत. मी तुम्हाला एकाच वाक्यात त्याचं उत्तर देते, कोणी कितीही काही केलं तरी विकासाच्या जोरावर आएगा तो मोदी.
बारामतीचं कसं काय?
शंभर टक्के शरद पवार साहेबांची म्हणजे पवार साहेबांची सून या वेळेला विजयी होणार आहे.
मोहिते पाटील यांच्या राष्ट्रवादी तुतारी हातात घेतल्यामुळे अ, बारामती, सोलापूर आणि madha या ठिकाणी उमेदवारांना बऱ्यापैकी फायदा होईल अशा प्रकारचं प्रिडिक्शन लावलं जात आहे.
कुठल्या उमेदवारांना?
अ, अ, सुप्रिया सुळे आणि प्रणितीताई शिंदे यांना.
अरे, ज्यांचं राजकारणच छाटून टाकण्यात आलं होतं, ज्यांचं राजकारण, मोहिते पाटलांचं राजकारण ज्यांनी छाटलं त्यांच्याच वळचणीला ते जाऊन बसलेत. मोहिते पाटलांच्या परिवाराला नवीन पुनरुज्जीवन करायचं काम देवेंद्रजींनी केलंय. आता विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणतात तसा हा प्रकार आहे. पण काहीही झालं तरी लोकांच्या मनातले मोदीजी, लोकांच्या मनातलं कमळ हे कोणी काढू शकणार नाही.